त्याची सुरुवात कोल्हापूरपासून आपण करतोय. तर कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांपासून सगळ्यांच्या साक्षीनं पहिली बैठक सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपण घ्यावी. आपल्या सगळ्या मागण्यांना जे जे करावं लागेल, कारण शेवटी ही लढाई रस्त्यावरती व्हायला पाहिजे, ही लढाई विधिमंडळात व्हायला पाहिजे, ही लढाई पार्लमेंटमध्ये व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर ही सगळी लढाई न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा व्हायला पाहिजे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही सर्वच मंडळी कुठंही मागे हटणार नाही. समाजातला घटक म्हणून, तुमचे सहकार्य म्हणून, तुमची आणि आमची जबाबदारी एक आहे म्हणून आपण सगळेजण ताकदीनं संघटितपणानं काम करूया. त्या सगळ्यामध्ये जे जी जबाबदारी आपल्या सर्वांची असेल त्यामध्ये कुठलीही भूमिका पार पाडण्यामध्ये आम्ही कुठंच मागे असणार नाही. आणि त्याची सुरुवात पहिली बैठक सर्व सकल समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या बरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर व्हावी आणि तिथून पुढं या सगळ्या आंदोलनाच्या लढाईमध्ये निर्णायक भूमिका घेण्यामध्ये कोल्हापूरचे सर्वच लोकप्रतिनिधी अत्यंत ताकदीनं, शक्तीनं आणि जबाबदारीनं तुमचे सहकारी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम पार पाडण्यामध्ये पुढे जातील, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय chandrakant jadhav साहेब यांना मी विनंती करतो, आपण सर्वच जण समाजाच्या मागण्यांच्यासाठी अग्रेसर आहात, या अग्रेसरता अशीच राहावी ही विनंती.
पहिल्यांदा माफी मागतो की थोडा ताप आहे मला, तरी पण त्यातनं मी आलो आहे, म्हणून मी छत्रीवर धरले, गैरसमज असू नये. दुसरी गोष्ट म्हणजे आज तसं बघायला तर मी नशीबवान आहे, कारण ज्या शाहू नगरीचं, ज्या शाहू महाराजांनी ज्या करवीरचं प्रतिनिधित्व केलं, त्याचं प्रतिनिधित्व करायची संधी मला या संपूर्ण जनतेने दिली आणि त्या अनुषंगानं आज जे मराठी आंदोलन आहे, ह्या मराठी आंदोलनाचं सुरुवात जी मागची आंदोलन सुरुवात होती, पण फायनल आपण जे फायनल मॅच म्हणतो ती फायनल मॅचची सुरुवात आज कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या समाधीपासून सुरू होते, याचा मला रास्त अभिमान आहे. आजच्या या संपूर्ण आंदोलन उपस्थित असलेले संयोजक sambhaji raje छत्रपती शाहू महाराज, आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सतेज पाटील, यड्रावकर साहेब, विनय कोरे साहेब, आबिटकर, मल्लिक साहेब, धैर्यशील माने आणि आमचे सर्वच विधिमंडळाचे सहकारी, विशेषतः प्रकाश आंबेडकरांचं मी इथं स्वागत करीन, जे एवढ्या लांबून इथं ह्या मराठ्यासाठी इथं आलेले आहेत, त्यांचं मी विशेष स्वागत करतोय. सर्वच लोकांचं जे इथं सगळी मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं आले आहेत, सर्वांचंच मी परत एकदा स्वागत करतोय. खरं तर मराठा बघितलं तर मराठा हा पहिल्यापासनं सगळ्यांना मदत करत आलेला आहे, मोठ्या भावाची भूमिका घेतलेली आहे. पण मोठा भाऊ होत असताना हळूहळू जशी पिढी वाढत गेली आणि पिढी जशी वाढत गेली तसं त्याचं वाटण्या झाल्या आणि त्या वाटण्या झाल्यानंतर शेती प्रत्येकाला कमी पडू लागली आणि शेती कमी पडू लागल्यानंतर त्याचा जे उदरनिर्वाह आहे हा उदरनिर्वाह करण्याचे जे काय गोष्टी लागणार आहेत त्या गोष्टी त्याला कमतरता भासू लागली. म्हणून आज मराठा आम्हाला आरक्षण द्या म्हणतोय. ह्याच्या आधी कधी या आरक्षणाचा विषय झाला नव्हता, कधी मागितले नाही. प्रत्येकाला द्या म्हणून सांगितलं, खुल्या मनानं द्या म्हणून सांगितलं. कधीही मराठा समाज कुणाच्याही आडवाला नाही. आज सुद्धा आरक्षण मागताना मराठा समाज कुणाचं आरक्षण तोडून मागत नाही, लक्षात घ्या. आमचं जे आरक्षण आहे, आमच्या ज्या संख्येवर आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं ही मराठ्यांची भावना आहे. आणि त्याला अनुसरून आज आम्ही बघतोय, मी जर पहिल्या आंदोलनात पहिल्या दिवसापासून आहे, ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू झालं त्या पहिल्या दिवसापासून मी ते काम करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण विधिमंडळात बघतोय, सर्व आमदारांनी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. कुठल्याही पक्षाच्या असं नाही, सर्व पक्षाच्या लोकांनी विधिमंडळाने एकमुखी पाठिंबा देऊन आरक्षण द्या असं म्हणून सांगितलेलं आहे सगळ्यांनी. आणि ते करत असताना ज्यावेळी सुप्रीम कोर्टात ही केस आली आणि ज्यावेळी म्हणणं मांडायची पाळी आली त्यावेळी 102 कलम आडवं आलं आणि मग तिथं परत रिव्हर्स सगळं चालू झालं. तर जे 102 जे कलम आहे ह्या कलमानुसार संसदेमध्ये तुम्ही आरक्षण देऊ शकताय, म्हणजे संसद आणि राष्ट्रपती यांच्या दोन्हीच्या ह्यानं तुम्ही आरक्षण देऊ शकता अशी तरतूद आहे असं मला वाटतंय. तर ह्या अनुषंगानं मी काय भाषणाची लांबड लावणार नाही, पण मुद्द्याच फक्त बोलतो की ह्या अनुषंगानं ज्यावेळी संसदीय आता मुख्यमंत्र्यांनी यांची भेट घेतलेली आहे, पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे, सकारात्मक भेटसुद्धा झालेली आहे, त्या अनुषंगानं ह्या अधिवेशनामध्ये काय घडते बघूया. जर आपल्या पद्धतीनं जर झालं नाही तर मला वाटते दिल्ली आपल्याला गाठायला लागणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रानं दिल्ली गाठायला लागणार आहे. त्याचं नियोजन आमचे आमदार सगळे सगळ्या भागात त्याचे आमदार असतील, खासदार असतील, हे सगळे नियोजन करतील आणि संसदेवर आपण जाऊन तिथं बसायला पाहिजे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तिथं हललं नाही पाहिजे. ह्या पद्धतीचं नियोजनसुद्धा पुढचं असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण हे मिळेल हा विषय वेगळा आहे, पण मराठ्यांसाठी काय सरकारनं करणं गरजेचं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मला वाटतं युनिव्हर्सिटी, मराठा युनिव्हर्सिटी एक झाली पाहिजे, जेणेकरून तिथं IPS विद्यार्थी वगैरे सगळे इथे बाजूला येतील आणि आपल्याला पुढे प्रवाह त्यांना आणता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे सारथीची जी व्यवस्था आहे, सारथीची व्यवस्था अजून एवढी चांगली नाही आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारी आहेत की पैसे मिळत नाहीत किंवा तिथे वेळ लागला जातो. आणि एक त्या जे संचालक मंडळ आहे हे संचालक मंडळ असं पाहिजे, तिथून पोरं तयार व्हायला पाहिजेत, मुलं तयार व्हायला पाहिजेत. ह्या पद्धतीचं संचालक मंडळ सुद्धा तिथं असणं गरजेचं आहे. आणि शिक्षणामध्ये सुद्धा सरकारनं जर आरक्षण नसलं तरी शिक्षणात सुद्धा अग्रेसर भूमिका मांडून कसं शिक्षणासाठी प्रवेश देता येईल हे सुद्धा सरकारनं बघितलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, ह्या वेळ कमी आहे त्यामुळे मी ह्या थोड्याच गोष्टी मांडतोय. धन्यवाद.
या ठिकाणी मी ऋतुराज पाटील साहेब यांना विनंती करतो.
मराठा आरक्षणची आजची बैठक आणि मी सर्वप्रथम या बैठकीप्रसंगी लोकराजा राजश्री शाहू महाराजांना त्यांच्या स्मृतीला वंदन करतो, नतमस्तक होतो. आज या समाधी स्थळावर मराठा आरक्षणाची दिशा राज्यामध्ये आज त्या ठिकाणी ठरणार आणि ज्या राजानं आपल्या जिल्ह्याला, राज्याला, देशाला दिशा दिली, ज्या सर्व लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न नेहमी राहिला, त्यांना आदर्श आम्ही डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवून आजची बैठक आणि या बैठकीप्रसंगी आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, आदरणीय बंटी साहेब, आदरणीय यड्रावकरजी आणि सर्वच खासदार, लोकप्रतिनिधी आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लोकांचा आवाज त्या ठिकाणी सगळ्यांसमोर नेला, ज्यांनी नेहमीच न्याय देण्याचा प्रयत्न केला, आमच्यासारखे हजारो युवकांसाठी नेहमी आदर्श म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते म्हणजे आदरणीय छत्रपती संभाजीराजेजी, आदरणीय मालोजीराजेजी आणि या आंदोलनासाठी उपस्थित असणारे सर्वच आमच्या कानाकोपऱ्यातून आलेले आमचे मराठी बांधव, पत्रकार बंधू भगिनी.